श्री गणेशायन महा, महाराज श्री ब्रह्म चैतन्य महाराज बावीस फेब्रुवारी कर्मात खरोखरच आज आपल्याला आपले अंतरंग ओळखण्याची खरी गरज आहे सत्कर्म असो किंवा दुष्कर्म असो हेतूवर सर्व काही अवलंबून असते पुष्कळ पुण्यकर्म केली आणि काहीतरी विषयाचा हेतू मनात धरला तर काय उपयोग कवाड कष्ट खूप केले बायको पोरी टाकून बायांगाने कितीही केले तरी जोपर्यंत तिथे नाही तोपर्यंत राम नाही भेटणार मनाला भगवंताची तळमळ लागली तरच त्याचा उपयोग निर्हत् कर्मात भगवंत असतो म्हणून आपली कर्मे तशी करावीत खरे पाहता प्रापंचिका एवढे काबाडकष्ट साधकाला पारमार्थिकाला नसतात प्रपंचाच्या काबाडकष्टापेक्षा निम्म्याने जरी भगवंताकरता केले तरी खूप फायदा पदरात पडेल ज्या स्थितीत भगवंताने आपल्याला ठेवले त्या स्थितीपासून त्याला ओळखणे सहज शक्य आहे आपण आपल्या विषयाकडे दृष्टी ठेवून कर्मे करतो आणि भगवंत भेटत नाही म्हणून दुःखी होतो याला काय करावे दैत्य दानवांनी भगवंताची तपश्चर्या केली आणि समर्थानेही केली दानवांनी हेतू धरून केली त्यामुळे त्यांना हेतूचा विषयाचा लाभ झाला परंतु भगवंत अंतरला या उलट समर्थना भगवंताशिवाय दुसरा कशाचाही लाभ नको होता त्या लाभातच त्यांनी सर्वस्व मानले उत्कट प्रेमामुळे भगवंताचा ध्यास लागतो भगवंताला पाहून तू भेटलास आता मला काही नको अशी वृत्ती झाली पाहिजे तरच मी पणाल भगवंताचा हात तर पुढे आहेच आपलाच हात त्याच्यापर्यंत पोचत नाही बुद्धीपेक्षा आणि पैशापेक्षा सदाचरणाचे वजन जास्त असते सदाचरण असून भगवंताची निष्ठा असेल आणि आहे त्या परिस्थितीत समाधान ठेवण्याची सवय असेल तर प्रापंचिक सुख लाभते सुख हे कुठून उत्पन्न करायचे नसून ते आपल्या वृत्तीमध्येच असते मी भगवंताचा आहे तसेच सर्वजण भगवंताचे आहेत म्हणून प्रेम केले की सर्व प्रेम ज्याप्रमाणे भगवंताच्या प्रसादामध्ये एखादा कडू पदम आला तरी तो आपण खातो त्याप्रमाणे भगवंताने एखाद्या वेळी दुःख दिले तर ते आनंदाने सोसायला पाहिजे चिकित्सा थोडी बाजूला ठेवून भगवंताचे आपण स्मरण करावे अंतकरणाची शुद्धी नामाशिवाय नाही होणार नामा काही नाही हे एकदाच ज्याच्या मनाने घेतली त्याला दुसरे काही सांगावे नाही लागत मीठ म्हणून जरी साखर खाली तरी साखरेची गोडी आल्याशिवाय राहत नाही त्याप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत जरी नाम घेतले तरी ते आपल्याला तारकच ठरेल यात शंका नाही ज्याच्या मागे उपासनेचा जोर आहे तोच जगात खरे काम करतो